कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पुण्यातला गंभीर आरोपी गेल्या 2 महिन्यांपासून नगर शहरात फिरतोय, तरी पोलिसांकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे त्यांच्याकडून समस्त नालेगाव भागातील नागरिकांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. पोलीस अधीक्षकांना हे निवेदन देण्यात आलं असून कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 1297/2024 असा दाखल करण्यात आला असून हा गुन्हा BNS कलम 109, 115(2) या कलमासह आर्म ॲक्ट 425नुसार दाखल करण्यात आला. या प्रकरणामध्ये आरोपी जितू चव्हाण आणि इतर आरोपींविरुद्ध तक्रार केलेली आहे. हा आरोपी जितू चव्हाण हा कुख्यात गुंड असून त्याच्याविरुद्ध इतरही गुन्हे परिसरातील पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. असं असतानाही गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 महिने उलटूनही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. या संदर्भात कोतवाली पोलीस स्टेशन तपासा अधिकारी आरोपी यांना अटक करत नाहीत. त्यांना वेळोवेळी सांगूनही ते टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. आरोपी जितू चव्हाण याचा अटकपूर्व जामीन जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर यांनी यापूर्वीच अंदाजे एक महिन्यापूर्वी फेटाळलेला असूनही संबंधित तपासी अधिकारी PSI Patil हे आरोपीला अटक करण्यासाठी कोणतेही कष्ट घेत नाहीत. त्यांना वेळोवेळी मी आणि साक्षीदारांनी समक्ष भेटून फोनवर आरोपीचा ठाव ठिकाणा सांगून आरोपीला अटक करण्यासाठी सांगितलं, तरीही त्यांनी या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे कळवलं आहे. नालेगाव भागातील नागरिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
मी 7/12/2024 रोजी खूप नगर येथे आले होतो मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी. तर माझ्यावर गंभीर हे झालं होतं, मला मारलं 3-4 जणांनी. त्यासाठी मी गुन्हा दाखल केला होता कोतवाली पोलीस ठाण्यात. तरी आरोपी सदर फिरत आहे. 2-3 महिने झाले तरी आरोपी फिरत आहे, तरी त्यांना ताब्यात घेतलं नाही. तर मी SP साहेबांना निवेदन दिलं, त्यांना लवकर लवकर अटक करावी. धन्यवाद.
फिर्यादीचा मामा चेतन निंदाने यांचा माझ्या भाच्यावर गंभीर हमला केला. जितो सुरेश चव्हाण, जय चव्हाण व एक आरोपी अजून दाद्या उर्फ काय असं त्यांचं नाव आहे. त्यांचे ते आरोपी कालपर्यंत ते घरापण येऊन आम्हाला बघून चालले, आमच्या घराकर बघतो तुला असे बघून म्हणून चालले आम्हाला ते. आम्ही तरी बी काल मी पोलीस चौकीत जाऊन, कोतवाली पोलीस चौकीत जाऊन भेटून आलो पाटील साहेबांना. पाटील साहेबांच्या कानावर टाकलं, साहेब असे असे त्या आरोपी फिरू राहिले. पाटील साहेब म्हणले आम्ही त्यांना बघतो, आम्ही त्यांना धरून आणतो असे म्हणले मला, असून दिलं पाटील साहेबांनी. तरी बी मी तुम्हाला सांगतो, चेतन निंदानेवर गंभीर 35 टाक्याचा त्यांनी वार केला, पाठीवर केला. त्यांची इतकी दहशत आहे आमच्या गल्लीत. त्या राहायला आमच्या गल्लीत नव्हते. सावकारकी, लोकांचे घरं घेतले त्यांनी, व्याजाने पैसे दिले, व्याजाने पैसे देऊन लोकांचे घरं हिसकून घेतले. त्याच्यामध्ये जोगेंद्र सासर ह्यो माझा लांबचा पाहुणा असताना त्याचं घेतलं. हिरा चव्हाण त्याचं बी घर घाण ठेवलं पहिले 10 लाखात, मग त्याला 6 लाख देऊन त्याचं बी घर नावावर करून घेतलं. त्याचे बी लोक चौकशी व्हावा. त्याच्यानंतर हे लोक पैशाच्या जोरवर काही करतात, तरी आम्हाला प्रशासनाला एक विनंती तर लवकर लवकर याच्यात लक्ष देऊन ज्यांना आरोपीला अटक करावे, ही आमची नम्र विनंती.
7/12/2024ला माझा मित्र चेतन निंदने याच्यावर गंभीर स्वरूपाचा या ठिकाणी हल्ला झाला होता. हल्ले करून पूर्ववैमनस्यातून त्याच्या मामासोबत असणारे वाद, त्यांच्या मित्रांसोबत असणारे वाद, म्हणजे आरोपीला ज्याच्यावर अटॅक झाला होता माझ्या मित्रावर चेतनवर, त्याला माहितीसुद्धा नाही की त्याला मारलं का बरं. तर त्यांनी जाऊन सविस्तर गुन्हा दाखल केला. सगळ्या गोष्टी ज्या ज्या पोलिसांना सगळ्या गोष्टी जे या ठिकाणी त्यांनी सांगितलं, कुठे काय घडलं काय नाही घडलं, तो इथं कशासाठी आला होता, तर तो आरोपींचा आणि त्याचा काही संबंध होता का, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आज या गोष्टीला 2 ते 2.25 महिने उलटून गेले. आरोपींचा या ठिकाणी कुठेही काही आतापर्यंत आता पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेली नाही. कुठल्या प्रकारचे या ठिकाणी तपास जो आहे तो ज्या प्रकारे व्हायला पाहिजे तो झालेला नाही. आरोपी नगर शहरामध्ये सर्रास एखाद्या सामान्य व्यक्तीसारखे फिरत आहे. या ठिकाणी कुठलाही त्यांना वचक जो आहे प्रशासनाचा, कायद्याचा राहिलेला नाहीये. जे संबंधित जे पीडित व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या घरच्यांनी आधी देखील एक दोनदा पोलिसांकडे तक्रार केली की आरोपी आम्हाला दिसतात ते, तुम्ही त्यांना अटक करा, आमच्या जीवावर येऊ शकतं, आमच्या जीवावर बेतू शकतं, आमचे मुलं बाळं कामाला आहे, त्यांना त्रास होऊ शकतो. पण कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत पोलीस प्रशासनाने या ठिकाणी घेतलेली नाहीये. आज 2 महिने उलटून सुद्धा आरोपी नगर शहरात सर्रास फिरत असून त्यांच्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई, त्यांना अटक, कुठल्याही प्रकारचे काही या ठिकाणी पोलिसांकडून जे आहे ते झालेले नाहीये. आज या ठिकाणी SP ऑफिसला निवेदन द्यायचं कारणच एवढं होतं की सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा निंदाने परिवार व बाकीचे सर्व मित्र परिवार व सर्व लोकांकडून या ठिकाणी मोठं असं आंदोलन जे आहे SP ऑफिसचे ते करण्यात येईल. धन्यवाद.
सोरे बोलतोय मी. आज माझा दोस्त चेतन निंदाने यासाठी या आंदोलनात सहभागी घेऊन आला होतो. तर वारंवारच जे आरोपी आहेत जितेंद्र चव्हाण, रोहन चव्हाण, बाबा चव्हाण आणि कोण दादा म्हणून एक अजून एक जण आहे, यांनी माझा दोस्त हा चेतन निंदाने त्याचं काही एक कारण असताना त्याच्यावर 35 टाक्यांचे धारदार शस्त्राने वगैरे हाल हल्ले केलेत. यांचे सावकारकीचे धंदे आहेत, लोकांचे घरं बळकावणे, लोकांना दमदाट्या करणे, तू जर माझे पैसे नाही दिले तर तुला जीवे मारू, तुझ्या फॅमिलीसोबत असं असं करू, असं यांच्याकडनं सांगण्यात येतं वारंवार. आता मी जे पीडित पाहिलेत, त्यांच्याकडून जे पीडित झालेत नालेगावमध्ये किंवा म्युन्सिपल कॉलनीमध्ये, त्या पीडितांसोबत चर्चा केली असता माझ्या अशा लक्षात आलं की प्रत्येक जणाला धमकावण्यात येतं, त्यांची घरं बाळकावण्यात येतात, त्यांच्यावर दादागिरी करण्यात येते. जर कोणी त्यांच्या विरोधात जर का म्युन्सिपल कॉलनी म्हणा, नालेगावमध्ये जर कोणी आवाज उठवला तर त्यांना मारण्याच्या धमक्या देण्यात येतात. यांच्याकडं जे शस्त्र शस्त्र वगैरे काही त्यांनी जमा केलेले आहेत, त्यांच्याकडे काही मुलं असतील, त्यांच्या जोरावर ते प्रत्येक गरिबावर दमदाटी करण्याच्या प्रयत्नात असतात, सगळ्यांना त्रास देतात. आणि यांच्या सावकारकीचा, यांचे बाहेर ज्या गोष्टी चालतात हे पडद्यामागचे कलाकार म्हणून दाखवतात, पण हे पडद्यापुढचे कलाकार कधी तुम्ही आणता? पोलीस प्रशासनाला माझा हा प्रश्न राहील, कारण की हे प्रत्येकाला जीव घेणार. आज जर समोरच्या व्यक्तीला, माझ्या मित्राला 35 एक टाके जर दंडावर पडतात, जर त्याने जर हातमध्ये घातला नसता, तो कोयता असेल की तलवार असेल, ती त्याच्या मानेवर पडली असती, त्याचा जर जीव गेला असता, पोलीस प्रशासन जागा कवा होणार आहे? मला एक कळवण्यात यावं की यांनी माणसाचा जीव गेल्यानंतर हे ऍक्शन घेणार आहे का? आज 2 महिने झाले, हे दोघंही चुलते पुतणे आज रस्त्यावर फिरतायत. समोरच्या घरी जाऊन, माझ्या मित्राचे मामा लक्ष्मण सारसा यांच्या घरी जाऊन त्यांना धमकी देत आहेत, मी तुला मारून टाकल, तुला बघून घेतो, तुला उचलून नेतो, तुला खंडणी मागतो, मी माझ्या माझ्या हिशोबाने करून घेईन, माझे जर पैसे दिले नाही तर तुला मी असं करल. हे कुठपर्यंत चालणार यांची मुत्तेजोरी? मला या पोलीस प्रशासनाला आणि सर्वांना एकच कळकळीची विनंती राहील की आमच्या चेतन निंदने व त्याच्या परिवारास न्याय मिळावा. त्याला दोन लहान लहान लेकरं आहेत, त्यांचाही विचार आणि त्याच्या मिसेसचाही विचार पोलीस प्रशासनाने करावा, ही नम्र विनंती.